नमस्कार मंडळी, मी PRASSHANT पेंढारी, मुक्काम पोस्ट दाभोल, तालुका महाड, जिल्हा रायगड. मंडळी, आज आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये एक छोटीशी माहिती समजणार आहे की जे आमचे भुवड साहेब आहेत त्यांचं जे परिवार आहे ते अमेरिकेला आहे आणि अमेरिकेला असून सुद्धा ते गावाला स्थायिक झालेले आहेत आणि त्यांनी छोटीशी एक बाग निर्माण केलेली आहे आणि ह्या बागेचं महत्त्व किती जास्त महत्त्वाचं आहे हे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये समजणार आहे की आपली जी जागा असते, जे आता खूप सारी माणसं आहेत जे आपली स्वतःची जागा विकतात आणि मुंबईला कामासाठी स्थायिक होतात, परंतु तसं न करता आपली जागा न विकता आहे त्या जागेचा जर का आपण वापर केलात तर भविष्यामध्ये हीच जागा आपल्याला खूप चांगला फायदा देऊ शकते. याची थोडक्यात माहिती आपल्याला समजणार आहे. तर मंडळी, आपल्यासमोर आपले भुवड साहेब आहेत, आपल्या थोडक्यात माहिती सांगणार आहेत की यांच्या डोक्यात विचार कसा आला की बाग करावी म्हणून.
आपलं हे गावाच्या जवळच आपलं शेत आहे आणि शेत आ- आ- इतकी वर्ष ते ओसाडच होतं, काही क- करता येत नव्हतं किंवा काय.
हम्म. हा हा.
पण आता आम्ही असा विचार केला की आपण आता आता म्हणजे थोडं रिटायर झालोय, आपला वेळ आहे आणि त्यानिमित्तानं म्हटलं आपण काहीतरी आपल्याला करता आलं पाहिजे, हे केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि जवळ सगळी शेती काही लोकांनी, बऱ्याच लोकांनी असं विकल्या आहेत वगैरे किंवा ओसाड ठेवल्यात.
हम्म. हम्म.
पण हे आम्हाला असं वाटतं की हे असं करून ते आपली जमीन आपली फुकट जाणार आहे ती. त्याच्यामुळे आता ही आता ही ही काळी मिरी आहे.
ओके.
हा, काळी मिरीच्या झाडाच्या बुंदाजवळ होते.
काळी मिरी आहे.
ही काळी मिरी आहे.
ओके.
हा, ती झाडावर चढणार ती.
अच्छा.
हा, बाजूला नारळ पण आहे, नारळाची झाडं लावलेत दोन तीन. आणि ते ना हा झाडं मोठे झाले ते नारळावर सोडतात त्याचे झाडं.
हे नारळाचं झाड आहे.
दुसरं ही पालकची भाजी आहे, ते मुळा आहे, हे पालक आहे आणि तो मुळा आहे तिथं.
हे पालकचं आहे, ते पुढे मूळ आहे.
हा, आणि हे नारळाचे दोन तीन नारळाची झाडं आहेत, एक आवळ्याचं झाड आहे ते, हे नारळाचं आहे.
ओके. हे नारळाचं आपलं. अच्छा, हे काय केलेलं आहे वरती?
हे त्या शेड बांधलेलं की उन्हामध्ये करपू नये म्हणून. आणि ते पुढे ते आवळ्याचं झाड आहे.
ओके.
हा, हे सगळं करण्याच्या आधी पहिल्यांदा हा विचार मनात आला की आता आपण हे झाडं लावायची म्हटल्यानंतर ते पाणी तर पाहिजेत ना.
हम्म.
आता पाणी म्हटल्यानंतर मग तो पाण्याचा सोर्स कुठं आजूबाजूला काय आहे नाही.
हम्म, पाणी पाहिजे, बरोबर आहे. हम्म.
मग ते एक विचार केला की आपण इथे बोरिंग लावून बघायची आणि बोरिंग लावल्यानंतर जर पाणी असेल तर मग पुढचं काम करायला.
ओके. हम्म.
आणि त्याच्यानंतर बोरिंग लावली आणि पाहिजे जेवढं आपल्याला हवं तेवढं तर पाणी आहेच.
हम्म. ओके.
त्याच्यामुळे ते विचार केला की आता आपण पाणी लागलेलं आहे, त्याची व्यवस्थित बंदिस्त केलेली आहे व्यवस्थित.
हा.
आणि नंतर म्हटलं आता आता झाडं लावूया आपण.
हम्म.
ते चांगल्या तऱ्हेने त्याचं आम्हाला मिळतंय, म्हणजे शंभर टक्के त्याचं आम्ही हे झालेलं आहे, त्याचे जगलेले सगळे झाडं.
ओके.
आणि जी काय मध्ये मध्ये काय कीड लागणे किंवा काय त्याचं देखरेख करावं लागतं, त्याच्यातून ते औषध पाणी फवारणी वगैरे ते करून आता लक्षात येत आहे.
हम्म.
कधी केलेलं नसताना पण माझ्या आता आपण त्या लाईनमध्ये गेल्यामुळे ते आपल्याला समजतं सगळं आपोआप.
हा. <laughs> समजतं.
पण आपल्यालाच आता त्याच्यामध्ये एक इंटरेस्ट एक आलेला आहे की आपण काहीतरी असं करायला पाहिजे आणि हे सगळ्यांनी करायला पाहिजे माझ्या मते.
हा, बरोबर आहे. हम्म.
ज्यांच्या ज्यांचं पाण्याचा वगैरे सोर्स असेल त्यांनी ते शोध शोधून किंवा ते असं केलं तर आपली संपूर्ण जमीन आहे आता आपल्या परिसरातल्या आजूबाजूच्या म्हणजे गावाच्या लगतची, ती याच्यामध्ये येऊ शकेल ना, आणि ते त्याचा फायदा होतो.
हम्म. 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 ओके. हे कोणतं झाड आहे? हे लिंबाचं आहे का इकडं?
हे हे लिंबाचं झाड आहे.
अच्छा, हे लिंबाचं झाड आहे.
हां, हे लिंबाचं झाड आहे.
आणि इथे पण एक त्याचं झाड आहे आपल्या काळी मिरीचं.
हम्म.
दोन वर्षानंतर त्याला असे झुपके येतात आणि ते मग आपण हे वापरू शकतो.
हम्म. ओके.
हां. आणि दुसरं पुढं हे फणसा झाड आहे, त्याला कापा कापा फणस म्हणतात.
फणसाचं.
हां हां, हे फणसाचं
ओके, ते फणसाचं. बाबू, तू कधी फणस खाल्लाय काय?
खातो आपण,
फणस माहित आहे तुला? जॅकफ्रूट.
खातो ना आपण. हां, जॅकफ्रूट. तर हे कापा आहे, कापा फणस आहे आणि ते खास आम्ही तिकडनं दापोलीहून आणलं ते.
हम्म. ओके.
हां, त्याची पण वाढ बऱ्यापैकी होते, पण कधी कधी काय आपल्याकडे पाणी पाण्याचं पण प्रमाण ठेवावं लागतं, कारण पाणी आपल्याला भरपूर आहे म्हणून जास्त घालून पण जमत नाही.
हा. हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे कधी कधी पान गळती पण होते. हे तसं थोडंसं झालेलं आहे. तर मी त्या
ओके. जास्त पाणी घातल्यामुळे.
हां, म्हणजे पाणी जास्त पण लागत नाही त्यांना. त्याच्यामुळे काल मी महाडला जाऊन ते सगळं त्यांना विचारलं नर्सरीवाल्यांना, हे कसं करायला हवं.
हा.
त्यांनी सांगितलं पाणी आता कमी घाला तुम्ही, अजून पण दव पडते ना सकाळची, त्याच्यामुळे ते पाण्याची गरज आता कमी आहे.
अच्छा. हा हा. ओके.
हां,
हे काय आहे?
हे कोकमाचं झाड आहे, हे कोकम आहे, हे कोकमा झाड आहे.
अच्छा, हे कोकमाचं झाड आहे. ओके. हा,
ते खूप उंच होतं ना, त्या हिशोबाने ते आहे.
कोकमाचं झाड आहे.
हां,
ओके.
हे कोकमाचं आहे. त्याच्या पुढे ते तेजपत्ता म्हणतात त्याला, तेजपत्ते दोन झाडं लावली.
तेज पत्ता म्हणजे तो आपण त्या मसाल्यामध्ये वगैरे वापरतो तो.
मसाल्यामध्ये वापरतो तो. हां, तो मसाल्यामध्ये वापरला जातो, त्याला तेजपत्ता म्हणतात.
ओके. हा तेज पत्ता.
हम्म. त्या पुढे मग ही सगळी दहा झाडं आहेत ती काजूची आहेत. काजूची पण बऱ्यापैकी दिसतात तुमचं.
ओके. समोरची झाडं कुठली आहेत जी आहेत ते?
ही सगळी काजू, हां, ही सगळी दहा का काजूची झाडं समोरच्या आहेत.
सगळी काजूची झाडं आहेत. अच्छा अच्छा. आणि ते त्या ठिकाणी काय करतात ते? आता हे आंब्याचं झाड आहे आणि ह्या आंब्याच्या झाडाला आता हे कुंपण वगैरे घालण्याचं कारण काय आहे?
इथे गावच्या ब जवळजवळ सगळ्या गावात कोकणामध्ये माकडांचा खूप उपद्रव वाढला आहे आता.
हम्म.
आणि ते झाडं जेव्हा ते त्यांना रो हे होतात ना, पालवी फुटते ना, तेव्हा ती कोवळी पालवी खाण्यासाठी ते येतात तिथे.
ओके. हा.
ते अशा तऱ्हेने कुंपणाचा पासवा त्याचा त्याचा बचाव करण्यासाठी असं चालू आहे आमचा तो.
ओके.
हां, तर हां, माकडांपासून बचावासाठी.
माकडांपासून.
ते पण अशा तऱ्हेने पालवी येते ती.
हा.
हां, ती पालवी जर त्यांच्या लक्षात आले, आपण येऊन जाऊन असतो समजा, पण आपण काय कायमचं बारा तास इथे बसू शकत नाही ना.
हम्म. हा.
मग ते आता हे केल्याशिवाय दुसरं काही इलाज दिसत नाही, म्हणून ते काटेरी कुंपणाचं तयार करतोय आम्ही.
ओके.
हां, आणि दुसरं हे अतिरिक्त पाणी आहे आपल्याकडे, जे अतिरिक्त पाणी आहे आणि त्याचा वापर मग अशा तऱ्हेने करतोय आम्ही की भेंडीची झाडं लावलेली आहेत, सगळी रोपं लावलेली आहेत, ती मग एक दोन महिन्यात तयार होतात.
हम्म. हम्म. ओके. हम्म. हा.
त्याच्यात त्याचा प पाणी असल्यामुळे त्याचं चांगली वाढ पण दिसते आपल्याला.
ओके. हा.
पण कलमाचंच आहे, हापूसच आहे, त्याची वाढ चांगली आहे.
हापूस.
हे एक फणसाचं झाड आहे.
अच्छा, हे फणसाचं झाड आहे.
हां, हे फणस आहे, हा बरका फणस आहे, त्याला बरका फणस म्हणतात.
ओके. हम्म.
तर ते आता हे हळूहळू त्याची पानं पा काही झाडं असे असतात की ती पान गळणी म्हणतात, तर पान गळती होते याची.
हम्म.
आता आंब्याचं झाड ते वर्षाचे बारा महिने असतात, तसं हे काही झाडांची पानं गळतात आणि ते असे गळते, पण त्याच्यात आता फवारणी वगैरे केली आम्ही, कारण तो तो त्यांनी सांगितले की हा करप्या रोगासारखा प्रमाण आहे तो, त्याच्या हिशोबाने आम्ही ते फवारणी केली आहे त्याची.
हम्म. हम्म. ओके.
ओके.
हां, इथे ह्या दुसरा मळा आता मेथीची भाजी आहे, बाजूला पालक आहे, काही फुलझाडांची लागवड केली आपण.
हम्म. हम्म. बाजूला
हा, चहापत्तीची लागवड केली तिकडे.
चहापत्ती, चहापत्ती कुठे आहे?
ठीक आहे सगळे गवत गवत दिसत चहा पावडर चहा आहे, हां, गवती चहा आहे सगळी ती.
ही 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 चहापत्ती ना. तर मंडळी, भुवड साहेबांची आपण बाग वगैरे बघितली, याच्यावरून आपल्याला एक महत्त्वाचा संदेश मिळतो की आपली जी स्वतःची जमीन आहे ती आपण कधीही विकली नाही पाहिजे, कारण जमिनीचा भाव हे सतत वाढतच असतात, जमिनीचा भाव कधी कमी होत नाही.
बरोबर.
म्हणून आहे ती जमीन पहिली गोष्ट म्हणजे विकू नका. आणि तुम्ही विचार करा की ज्या पद्धतीने आपले भुवड साहेब रिटायर होऊन गावाला आलेत आणि आता ते बागेचं काम करतात, ज्यावेळी तुम्ही रिटायर व्हाल आणि तुम्ही जमीन विकली असेल, तुमच्याकडे जमीन नसेल, तर मग तुम्ही काय कराल?
काय करायचं?
हा खूप मोठा प्रश्न आहे मंडळी, विचार करा.
हां.
आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. Thank you so much.